Summer skin care tips. उन्हाळ्यात त्वचा सॉफ्ट आणि सुंदर ठेवण्यासाठी या चुका टाळा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी थोडे जास्त प्रयत्न करावे लागतात, कारण अनेक समस्या तुमची त्वचा निर्जीव, तेलकट आणि निस्तेज बनवतात. उन्हाळ्याचे चटके लागायला सुरुवात झाली आहे. तसं पाहायला गेलं तर उन्हाळा हा ऋतू फारसा कोणाला आवडत नाही, कारण या ऋतूत कडक उन्हाचा त्रास तर होतोच, पण त्वचाही खराब होते. कडक उन्हामुळे sunburn, rashes, pimples, tanning, melasma आणि सन ॲलर्जी अशा अनेक समस्या उद्भवतात. पण यापासून देखील तुम्ही आपलं संरक्षण करू शकता. टॅनिंग, सनबर्न आणि ॲलर्जी सारख्या समस्या टाळण्यासाठी उन्हाळ्यात या चुका करणं टाळलं पाहिजे. दिवसातून एकदा सनस्क्रीन लावणे. काही लोक दिवसातून फक्त एकदा सनस्क्रीन लावतात आणि तीच दिवसभर ठेवतात. असं केल्याने त्वचेचं संरक्षण होण्यापेक्षा नुकसानच जास्त होते. सूर्याच्या हानिकारक अतिनील किरणांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी दिवसातून किमान दोन ते तीन वेळा सनस्क्रीन चेहऱ्यावर लावावी. मॉइश्चरायझिंग न करणे. तुमची त्वचा तेलकट आणि चेहऱ्यावर पिंपल्स असले तरीही तुम्ही मॉइश्चरायझर लावलेच पाहिजे, कारण ते त्वचेतील पाणी लॉक करते. यामुळे त्वचा सॉफ्ट राहते. तुम्ही हायड्रेटिंग मॉइश्चरायझर वापरावे, ज्यामध्ये हायलुरोनिक ॲसिड आणि नियासिनमाइड सारखे घटक असतात. भरपूर मेकअप करणे. जर तुम्ही उन्हात बाहेर पडत असाल तर हलका मेकअप हा एक चांगला पर्याय असेल, कारण फाउंडेशन, कन्सिलर आणि कॉन्टूर यासारख्या जड मेकअपमुळे त्वचेतील पोर्स बंद होतात. स्वतःला हायड्रेट ठेवणे आवश्यक आहे. हंगामी फळे खाऊन दररोज दोन ते तीन लिटर पाणी पिऊन तुम्ही हायड्रेट आणि निरोगी राहू शकता. स्वतःला हायड्रेट ठेवल्यासच उष्माघात टाळता घेऊ शकतो. तर आज मी तुम्हाला उन्हाळ्यात आपल्या स्किनची काळजी कशी घेऊ शकतो आणि काय आपण चुका करतो त्या टाळता आल्या पाहिजे ह्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.